मुंबई महापालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे येथील उदंचन केंद्रामध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक भागांचा पाणीपुरवठा खंडित झाला आहे. तर दुसरीकडे सोमवारी रात्रीपासूनच मुंबई महापालिकेनं देखभाल दुरुस्तीसाठी पाणी कपात लागू केली आहे. मात्र या पाणी कपातीची झळ ठाणे शहरातील विविध भागांना बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच पाणी कपातीची झळ ठाणेकरांना बसू नये यासाठी पालिकेनं नियोजन आखण्यास सुरुवात केली आहे. मुंबई महापालिकेकडून देखभाल दुरुस्तीसाठी पाणी कपात लागू करण्यात आली असल्यानं त्याचा फटका देखील ठाण्यातील बहुसंख्य भागांना बसणार आहे. मुंबई महापालिकेकडून ठाण्याला रोज पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स एवढा पाणीपुरवठा केला जातो. परंतु आता मुंबई महापालिकेनं ठाण्यात देखील पन्नास टक्के पाणी कपात लागू केली आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ही कपात लागू असणार असल्याचं सांगण्यात आलं. मुंबई महापालिकेकडून करण्यात आलेल्या पाणी कपातीचा सामना आता शहरातील धोबीघाट, कोपरी पूर्व, आनंदनगर, गांधीनगर, नौपाडा, बी केबिन, राममारुती रोड, टेकडी बंगला, पाचपाखाडी, हाजुरी, लुईसवाडी, वागळे इस्टेट, साईनाथ नगर, रघुनाथ नगर, अंबिकानगर, जिजामाता नगर, रामचंद्रनगर, इंदिरानगर इत्यादी भागांना फटका बसणार आहे. बहुसंख्य भागांना दिवसातून दोन किंवा तीन वेळेला पाणीपुरवठा केला जातो. रहिवाशांना पाणी कपातीचा अधिकचा फटका बसू नये यासाठी पालिकेनं उपाययोजना आखल्या आहेत. त्यानुसार येथील भागांना आता दिवसातून एकदाच दोन तास पाणीपुरवठा केला जाणार असल्याचं पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.